कोणत्या अँगल वरची नेमकी?
हो काय, खिडकीच्या मध्ये आहे पट्ट्यात.
अच्छा, खिडकीच्या मध्ये आहे का?
किती दिवस झाले? काल आले.
काल आली?
हा.
अजून थांबले?
तिथं काम चालू आहे ना, त्याच्यामुळे बाहेर नाही पडले मी.
तुमचं घर आवडलं का तिला?
त्यांचं घर आवडलंय त्यांना.
घर आवडलेलं दिसतंय तुमचं.
ते झाडावरून आले.
तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना. कालच आम्ही आमचे मित्र प्रथमेश भाऊंकडे आलो होतो, जे की रोहामध्ये राहतात आणि या भागामध्ये खूप चांगले सर्पमित्र म्हणून कार्य करत असतात. आणि त्यांना एक रेस्क्यू कॉल आलाय सकाळ सकाळ, तर आम्ही पण त्यांच्यासोबत इथे आली. आणि इथले साप जरा वेगळ्या प्रजातीचे आपल्याला पाहायला मिळतात. आपल्याकडे पण काही भागामध्ये ते मिळतात, पण आपल्या व्हिडिओमध्ये तो पहिल्यांदाच तुम्ही पाहताय असं बोलायला हरकत नाहीये. साप जो आहे, हे पलीकडे जे दादा उभे आहेत त्यांचं घर आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की कालपासून साप इथेच आहे. आणि ती जी खिडकी दिसते पाठीमागे माझ्या, तिथे वरती साप छोटंसं तोंड काढतोय आणि पुन्हा आतमध्ये जातोय. त्यामुळे अजून अंदाज तर नाही लागला कोणता आहे. आता आपण बघू कोणता आहे तो रेस्क्यू करून. हे बघा, खूप छोटंसं तोंड बाहेर काढतोय. तुम्हाला दिसणं पण थोडंसं मुश्किल होईल, पण बाहेर काढल्यानंतर तुम्हाला क्लिअर साप पाहायला भेटेल. बघूयात आता कोणता साप आहे इथे आणि आता व्यवस्थित आपण त्याला रेस्क्यू करूयात.
खिडकीला होतं.
आशिष, हा चालू. त्या मॅडमना घेऊ नको फक्त.
दिसते का नाही का?
ठीक आहे.
पलीकडच्या साईडला दिसतंय.
दिसते ना?
लागतंय पण होतं की.
बॉडी दिसते मला, पण त्याची नाही होत I think. हालचाल नाही तिची काहीच. तिथून झाला इथून.
हा घ्या, आहे ना.
यायला लागले ते.
हॅलो हॅलो, जा, तिकडे जा. सापाला की बसला परत.
आले का? ओके. आले का? ओके.
हो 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 हो. थांब थांब थांब.
या आरामात उतरा, काय आहे.
हा, चिडली जरा भयंकर.
हम्म.
थांब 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 थांब.
काठी लागेल, थांबा.
हो हो हो.
हो.
बाईटवर आहे.
लई चिडलंय ते माझ्याच मारलं ते.
नाही नाही नाही, <laughs> माझ्या शेळी सोडू नका फक्त, जाऊ नाही देत.
नाही हो सोबत या, नका टेन्शन घेऊया.
मान फुगवते बघा, रंग किती छान दिसतोय त्याचा निळसर. ही अशी मान फुगवते चिडल्यावर. हो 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 हो, बाईट नको करू, जाऊ नको जाऊ नको,
तुला पाहिजे? हा देतो. अच्छा.
चल चल, हो हो जाऊ नको. हा हा हा.
हो.
तर आता या ठिकाणी आपल्याला भेटलाय मित्रांनो एक रुकई, रुका इंग्लिशमध्ये ब्रॉन्झ बॅक, असा झाडावरचा अतिशय चपळ आणि भित्रा साप असं म्हटलं तरी चालेल. धामणचे जसे डोळे असतात गोल गोल आणि नाजूकसं तोंड असतं, त्याच प्रकारे याही सापाचे गोल गोल डोळे असतात, बुबुळ गोल गोल असतात काळे. कंटिन्यू जीभ बाहेर काढते जसे धामण काढते, छोटंसं तोंड असतं. आणि या सापाचं एक विशेष सांगायचं म्हटलं तुम्हाला की ज्यावेळेस हा भयंकर चिडतो तर त्याच्या अंगावर एक निळसर आणि मोरपंखी काही रेषा आणि कलर असा उमटतो, उठून दिसतो. जसं की इथे बघू शकता तुम्ही मानेला, ज्यावेळेस तो अरे बापरे असा बाईट देखील करतो. तर आता त्यांनी पूर्ण टार्गेट केले, मी जे बोलतीये किंवा माझा जो चेहरा आहे माझ्या चेहऱ्याला टार्गेट केलेलं आहे त्याने. जर मी त्याला असं जवळ घेतलं तर ती माझ्या चेहऱ्यावर अटॅक करणार. तर असा हा विषारी साप नाहीये, बिनविषारी आहे. साईडनं अशी पट्टी गेलेली असते, इकडे बघू शकता शेपटीच्या बाजूला ही अशी पांढरी पट्टी दिसेल तुम्हाला दोन्ही बाजूनी. वरचा रंग अगदी झाडामध्ये मॅच होऊन जातो फांद्यांमध्ये असा आहे. आणि छोटंसं तोंड किती स्थिर थांबली आहे बघा. फांदींवर देखील खूप अशा आरामात स्थिर थांबतात, पटकन नजरेत नाही येत. आता कालपासून ती तोंड काढते खिडकीमधून, त्यामुळे दादांना समजलं इथे साप आहे, नाहीतर झाडावर पटकन दिसून येत नाही हा. आणि फार चपळ असतो, फार चपळ.
याला आहे ना आपल्या तर रायगडमध्ये ह्या सापाची ओळख अशी आहे की हा साप लोकांची समज आहे की हा साप टाळू चाटतो, मग टाळूमध्ये खड्डा मारतो आणि मग त्याच्यानंतर बाईट मारतो, अशी इथल्या लोकांची एक समज आहे.
हा. अच्छा. हा
तर तो एक गैरसमज आहे लोकांचा.
हा. तर तुम्ही ऐकलं आता भाऊंचं जे वाक्य भाऊंनी वापरलं, तर येथील लोकांमध्ये सुद्धा काही अंधश्रद्धा आहेत.
बऱ्याच सापांबद्दल. तर कुठल्याही सापाने टाळू फुटत नाही मित्रांनो, कुठलाही साप असू द्या. पण बऱ्याचदा झाडावरचे जे साप असतात त्याबद्दल लोकांचा हा गैरसमज आहे की साप टाळू फोडतात. आपला टाळू किती मजबूत असतो आणि साप एवढे मजबूत नसतात. त्यांचा तोंडाचा भाग फारच नाजूक आहे, हातोड्याने पण फुटणार नाही लवकर अशी आपली टाळू साप काय फोडणार. तर हा एक अंधविश्वास आहे. आणि खूप सुंदर असा हा रुकई साप आज तुम्हाला पाहायला भेटला. एकदा बारीक बघून घ्या, बारीक निरीक्षण तुमचं असेल तर तुम्हाला समजेल तो कशा प्रकारे पूर्ण दिसतो, त्याचं स्ट्रक्चर वगैरे.
दादा बॅगमध्ये हां द्या त्याला.
अरे बापरे. तर आता ह्या सुंदर अशा रुकई, रुका आणि इंग्लिशमध्ये ब्रॉन्झ बॅक या नावाने ओळखला जाणारा हा जो साप आहे हा आपण पॅक करूयात आपल्या बॅगेमध्ये. माझ्यासोबत प्रथमेश भाऊ आहेत, ते नेहमीच ह्या सापाला रेस्क्यू करत असतात आणि त्यांच्यासोबतच माझ्या भागातले विनायक भाऊ देखील माझ्यासोबत आहेत. ते देखील खूप उत्तम असे सर्पमित्र म्हणून काम करतात, चांगला अनुभव आहे त्यांना देखील. तर तेच या सापाला बॅगेमध्ये पॅक करतील. किती छान नखरेदार आहे बघा, माझ्याकडे कसा बघतोय, खूप चपळ आहे. हे घ्या बाबा.
रेस्क्यूला गेल्यानंतर ना शक्यतो आमच्या हातात न लागणारा साप आहे,
हा, अच्छा, हातात सापडत नाही पटकन. आता खिडकीत होता म्हणून आपल्याला सापडला.
कारण हे खिडकीत होता म्हणून, झाडावर होत्या असं तर
झाडावर असं
झाड
नसतं.
देऊ तुझ्या हातात हे तेव्हा त्याने पकडलेलं बघ त्या बाबूने. ते बघ.
हे साप आधी बघितलं का तुम्ही बऱ्याचदा?
आमच्या इथे येतं ना झाडांवर.
झाडांवर खूप असतात.
हो.
हा, म्हणजे तुमच्यासाठी कॉमन आहे.
इकडं हा कॉमन साप आहे आपल्याकडे.
तुम्ही घाबरत नसताल मग याला?
नाही, त्या दिवशी पण होता, चिकूच्या झाडावर होता आणि मी खाली भांडी घासत होते.
हा हा, मग तुम्ही काय केलं दिसल्यावर?
काय नाही, तो गेला वरती चढून.
जातो. आता हे खिडकीत होता म्हणून आपल्याला रेस्क्यू करावा लागला, नाही तर झाडांवर असेल तर नाही कळत.
सकाळी पण पोरांनी फोन लावला ना तुम्हाला. नाही भेटत.
आता ह्याचं काय करा?
हां, अच्छा, तिकडनं तिकडनं घे.
बाबा तुम्हाला येऊन जातो.
<laughs> वन नको, वन नको.
किती उंच गेला बघा, सहजपणे, अगदी सहजपणे गेला. सुंदर अशा प्रकारे.